आई एकविरा ही जलदेव देवता, त्यामुळे पाण्याशी निगडीत कोळी बांधव आई एकविराला आपले कुलस्वामिनी मानतात. चैत्र पौर्णिमा आणि नवरात्री अशा दोन वेळेस आईचा उत्सव भरतो. मित्रांनो, आईच्या उत्सवात सर्व आगरी कोळी बांधव तसेच महाराष्ट्रातील अनेक लोक या उत्सवात आनंदाने सहभागी होतात. एवढेच काय, पण आगरी कोळी समाज हा लग्नाचं कोणतंही आपलं कार्य करण्या अगोदर आईचं दर्शन घेतो. नमस्कार मित्रांनो, मावळ शक्ती यूट्यूबवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आपण जाणार आहोत आई एकविरा माता मंदिर कार्ला लोणावळा. तसेच आपण कार्ला केव पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण जाऊया आई एकविरा मंदिर कार्ला.
काढले का? अरे किती पाहिजे? मग सुट्टी आहेत बघ ना याच्यात आहेत.
मित्रांनो, मंदिरातून बाहेर पडल्याहून मंदिराच्या मागच्या बाजूला मागच्या बाजूलगतच पायरी मार्ग आहे मित्रांनो. इथून आपण पायरी मार्गाने गडावर जाऊ शकतो. मित्रांनो, भाविक मोठ्या श्रद्धेने गडावर छोट्या आईचा पाळणा बनवून वरती गडावर चालले. मित्रांनो, गडाच्या पायऱ्या चढताना तरुणांचा उत्साह जास्त दिसतो दिसतो मित्रांनो. गडाच्या पायऱ्या सहज चढण्यासारख्या आहेत.
गरम वडापाव, मिसळ, वडापाव बोला, गरमागरम राईस प्लेट बोला, सिंगापुरी राईस बोला, कांदा भजी, बटाटा भजी बोला, पाणी बॉटल आहे बोला, थंडा प्युअर थंडा, ice cream, quality ice cream, quality ice cream बोला, पाव वडा बोला, मिसळ बोला, कांदा भजी, बटाटा भजी बोला, गरमागरम बोला, एकदम गरम बोला, वडापाव आहे बोला, सुरेख आहे बोला, छान.
गडाच्या मधल्या टप्प्यात पार्किंग व्यवस्था आणि बाथरूम शौचालय व्यवस्था आहे. थोड्या पायऱ्या चढून आल्यानंतर पार्किंगचा रस्ता आणि पायी येणारा रस्ता एकत्र येतो मित्रांनो. मित्रांनो, पार्किंग रस्ता आणि पायरी रस्ता पुढे आल्याहून मित्रांनो तर मित्रांनो पाच पायरी पादुका मंदिर लागते मित्रांनो. तिथे आपण पाच पायरी पादुका मंदिरामध्ये दर्शन घेऊया. मित्रांनो, पाच पायरी मंदिर चढून आल्यानंतर इथे एक वॉटरफॉल आहे मित्रांनो. सध्या पावसाळा नसल्यामुळे इथं पाणी नाही आहे. याच वॉटरफॉलचे पुढे मोठ्या ओढ्यात रूपांतर होते मित्रांनो. इथून एकदम चांगला सीन दिसतोय मित्रांनो. पहा, पाच पायरी चढून आल्यानंतर एकदम खडी चढण आहे मित्रांनो.
मित्रांनो, धबधब्याच्या पुढे एकदम खडी चढणीच्या पायऱ्या आहेत मित्रांनो, दमछाक होते.
मला समजत नाही का सारा काय बोललेलं?
मित्रांनो, पायरी मार्ग चढता चढता आपल्याला मंदिर पूजेमध्ये लागणारे हार, फूल तसेच देवीचे पूजेचे साहित्य मिळते. मित्रांनो, इथे आपण पूजेची खरेदी करून आपण कमीच मालच घेतो तो.
या जाऊन या.
केलं का काय? एकविरा केव पाहण्यासाठी तुम्हाला इथे पंचवीस रुपयाचं तिकीट घ्यावं लागेल. मित्रांनो, इथं पंचवीस रुपये तिकीट घेऊन तुम्ही केव पाहू शकता.
नाही आता आमच्या लाईफ आलीच नाही.
डायरेक्ट मित्रांनो, आईच्या मंदिरासमोर नव्याने दीपस्तंभ उभारण्यात आला आहे. मंदिर हे लेणीसमोर असल्यामुळे मंदिरास पूर्ण प्रदक्षिणा घालता येत नाही, अर्धवट प्रदक्षिणा होते. अखंड कातळात कोरलेलं लेणं आणि आईचं डौलदार मंदिर पाहून आपण एका नव्या विश्वात आल्याचा भास होतो.
लेणीच्या बरोबर समोर आणि मंदिराच्या समोर नागारखाना आहे मित्रांनो. येथे देवीचा नागारा वाजवला जातो.
मंदिर दर्शन झाल्यावर चैत्यगृहाच्या दरवाजाजवळ तिकीट देऊन चैत्यगृहात प्रवेश. चैत्यगृहाच्या दर्शनी भागातील काही भाग भग्नावस्थेत दिसतो. प्रवेशद्वारावर तिकीट देऊन चैत्यगृहात प्रवेश केला. दर्शनी भागात प्रथमतः सिंहस्तंभ दृष्टीस पडतो.
चे दर्शन घेऊन मी लेणी पाया पाहावयास गेलो. मित्रांनो, प्रथमतः आपणास सिंहस्तंभ पाहावयास भेटतो. सारनाथ येथे असलेल्या स्तंभाप्रमाणे हा सिंहस्तंभ आहे मित्रांनो. प्रशस्त असं कोरीव काम आहे मित्रांनो. आपल्याला ती हे भग्नावस्थेत पावलेत मित्रांनो. तसेच येथील जो कमान आहे ती घोड्याच्या नालाच्या आकाराची आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, तसंच येथे बुद्ध गौतम बुद्धाची मूर्ती आहे मित्रांनो. तसंच खाली दुसऱ्या प्रशस्त अशा कोरीवकामात काही मूर्ती आहेत मित्रांनो. उजवीकडील बाजूस रेखीव कामामध्ये दोन्ही बाजूस बुद्ध मूर्ती कोरलेली आहे. तसेच हत्ती आहे. हत्ती हा भग्न अवस्थेत आहे मित्रांनो. तसंच येथील कोरीव काम हे अतिशय विलोभनीय आहे मित्रांनो. अखंड एक संघ कात्रात येथे मूर्ती कोरून काही देखावे दाखवण्याचा, काही चित्रांमधून प्रसंग दाखवण्याचा प्रयत्न केला आहे मित्रांनो. इथं मुख्य चैत्यद्वाराच्या बाहेर तीन दरवाजा दरवाजे आहेत मित्रांनो. प्रत्येक दरवाजावर पिंपळाच्या पानाच्या आकाराची नक्षीकाम आहे मित्रांनो.
बाहेरील सज्जामध्ये काही देखावे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने बुद्धांची मूर्ती दाखवण्यात आली आहे.
चैत्यगृह खोदण्यासाठी असंख्य हात कामी आले आहेत. तसेच चैत्यगृहाच्या छताचा आकार गोलाकार नालाप्रमाणे असून संपूर्ण लाकडामध्ये आहे. स्तूपाचा आकार घुमटाकार आहे. तसेच चैत्यगृह तीस खांबावर स्थित आहे. स्तूपाभोवती प्रदक्षिणा मार्ग आहे. प्रदक्षिणा मारता येते. चैत्यगृह पूर्व पश्चिम स्थित असून वरच्या भागात प्रकाशासाठी एक झरोका आहे. अर्धवट खोदकाम केलेली लेणी आणि एक पाण्याचं टाका आहे. चैत्यगृहातून पुढे आपण अर्धवट खोदलेल्या लेणीत पोचतो. अर्धवट कोरलेल्या लेणीमध्ये काही खोल्या विश्रांतीसाठी कोरलेल्या काही खोल्या दृष्टीस पडतात. तसेच समोरच्या भिंतीवर बुद्धांची मूर्ती भग्नावस्थेत दृष्टीस पडते. वरच्या मनोऱ्यात जाण्यासाठी अखंड कातळात पायऱ्या खोदून जिना बनवण्यात आला आहे. त्यामध्ये सूर्यप्रकाशाची अतिशय सुरेख अशी योजना करण्यात आली आहे. अतिशय परिश्रमातून खोदलेल्या लेणीचे पावित्र्य राखा. वरच्या भागात बौद्ध भिक्षुकांसाठी विश्रांतीची जागा म्हणून आठ खोल्या कोरण्यात आल्या आहेत. मनोऱ्याच्या वरच्या झरोक्यातून हा विहंगमय नजारा दृष्टीस पडतो. मनोऱ्याच्या वरच्या भागातून खालचे अतिशय नयनरम्य असे दृश्य दिसते. आपणास आश्चर्य वाटेल असा हा देखावा पाहण्यास मिळतो. सव्वीस मे एकोणीसशे नऊ रोजी भारत सरकारने हे लेणं राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित करण्यात आलं आहे.
एकविरा ब्लॉग इथंच थांबूया. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, जमेल तेवढे जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.